नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची मित्रांनो तुम्ही अगदी आतुरतेने वाट पाहत असतो, अगदी तो क्षण मालिकेमध्ये आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण सर्वांना आता तुम्हा आम्हाला हा प्रश्न पडलेला आहे की आता मात्र ईश्वरीच्या बाबांची तब्येत तर खूप क्रिटिकल असते आणि आता ही तब्येत इतकी क्रिटिकल असल्यामुळे ईश्वरींच्या बाबांचा जीव वाचतो किंवा नाही वाचत. कारण आता ईश्वरीसमोर एक खूप मोठा पैशांचा प्रश्न उभा राहिलेला असतो. परंतु अर्णव मात्र अगदी देवासारखा धावून येऊन ईश्वरीला मदत करणार असतो आणि हे ईश्वरीला आता माहितीसुद्धा होणार नाही की नकळत मात्र आपल्याला मदत कोणी केली. कारण आता राकेशने मात्र घरी आल्यानंतर खोटं सांगितलेलं असते की आता ईश्वरीच्या बाबांना आणि ईश्वरीला कोणतीही आता पैशांची गरज लागत नाही, कारण आता ईश्वरीच्या बाबांची तब्येत ठीक आहे. राकेश आता हे जे काही आजी आणि अंजली यांना येऊन जेव्हाही घरी सांगतो, परंतु त्याच वेळेस मात्र नम्रता आता खूप रडत असते, कारण बाबांची जी अवस्था झालेली आहे ती क्रिटिकल अवस्था बघून नम्रताला राहवत नाही. नम्रता लगेच आता प्रेमाने म्हणजे आपले जे काही जवळची व्यक्ती आहे आकाश, आकाशला फोन करते. आकाशला फोन करून सर्व सांगते बाबांची तब्येत खूप क्रिटिकल आहे, कारण बाबांना जे काही उपचार आहे तर ते उपचार मिळत नाही आणि ईश्वरी आता जी तिची अवस्था झालेली आहे, कारण बाबांची अवस्था तिला बघवत नाही. ईश्वरीने तर आपल्याला रूममध्ये सुद्धा कोंडून घेतलेलं आहे, त्यामुळे आता नक्की काय करायचं हे नम्रताला काही सुचत नाही. म्हणून नम्रता मात्र घाईने आकाशला फोन करते आणि आकाशला सर्व काही सांगते. त्यावर आता आकाश विचारतो की नम्रता, अगं ईश्वरीने का असं म्हणजे कोंडून घेतलेलं आहे? तर आता नम्रता म्हणते की बाबांना उपचाराची खूप गरज आहे, परंतु आता उपचार हे बाबांना वेळेवर मिळत नाही, कारण जे काही आता अगोदर त्यांच्यावर उपचार सुरू होते तर त्या मेडिसिनला मात्र आता बाबाचा काही प्रतिसाद नाही, त्यामुळे आता त्यांची ट्रीटमेंट आहे तर ती लवकरात लवकर बदलावी लागेल आणि त्यासाठी आता खूप असे पैसे लागतात आणि ती खूप महागडी अशी ट्रीटमेंट असल्यामुळे आम्हाला ते करणं शक्य नाही, कारण आता आमच्या मदतीला कोण आहे हे मा म्हणजे सांगता येत नाही. राकेश आता जे काही राकेशजी आहे तर ते सुद्धा येऊन गेलेत आणि राकेशजींनी सुद्धा आत्तापर्यंत म्हणजे येथे ते आले होते, परंतु आता तेच तर त्यांची परिस्थिती गरीब आहे, त्यांच्या परीने ते प्रयत्न करतील, परंतु आता ईश्वरीला एक खूप मोठं संकट आता तिच्यावर आले आणि ईश्वरी खूप अगदी टेन्शनमध्ये आहे आणि मला तर नेमकं काय करू आणि काय नाही सुचत नाही, कारण पैसे तर खूप लागतात आणि त्यात म्हणजे बाबांची अशी अवस्था. नम्रता तर खूप रडतच आकाशला हे सर्व सांगते. तर आकाशला हे सर्व सांगितल्यानंतर आकाश म्हणतो की नम्रता हे बघ, तू काही काळजी करू नकोस, मी अर्णवला सगळं काही सांगतो आणि पैशाची व्यवस्था लगेच करतो, कारण आता हे बघ ही वेळ आता अगदी एकमेकांना मदत करण्याची आहे, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको आणि ईश्वरीला समजवण्यासाठी मी लगेच घाईने तिकडे येतो. तर आता नम्रता म्हणते की ईश्वरी तर आतुरतेने अर्णव सरांची वाट पाहते, परंतु अर्णव सर अजूनसुद्धा तिकडे आले नाही. तेव्हा मात्र आकाश सर्व काही सांगतो. आकाश म्हणतो की अर्णवला जेव्हा माहिती झाले, म्हणजे अर्णवला याबद्दल माहितीच नव्हते आणि अर्णवला माहिती नसल्यामुळे आता मी त्याला जेव्हा फोन केला आणि तो घाईने तिकडे आता जेव्हा यायला निघाला, परंतु आजीने मात्र त्याला अडवले. आणि जे आमचे हे राकेशजी आहे ना, तर राकेशजी यांनीसुद्धा मी जातो असे म्हणून अर्णवला तिकडे येऊन दिले नाही. असे जेव्हा आता आकाश जो काही झालेला गैरसमज आहे तो मिटतो आणि तो घाईने मात्र आता तिकडे यायला निघतो. त्यानंतर मात्र आकाश हा अगदी अर्णवला जाताना फोन करतो. अर्णवला म्हणत असतो की अर्णव हे बघ, अरे ईश्वरीला तर खूप तुझी गरज आहे आणि तू कुठे काय करतो? तेव्हा मात्र आता अर्णव म्हणतो की अरे खरंच मला तर ईश्वरीला खूप मदत करायची आहे. अर्णव आता इतका रडत असतो तर आकाश सर्व परिस्थिती परिस्थिती आहे तर ती परिस्थिती मात्र आता अर्णवला सांगतो. अर्णवला आता हे सर्व सांगितल्यानंतर धक्काच बसतो आणि तो आकाशच्या मोबाईलवर लगेच पैसे ट्रान्सफर करतो. आकाशला म्हणतो की हे बघ, जर मी ईश्वरीला मदत केली तर ईश्वरी माझ्याकडून पैसे घेणार नाही. एकतर ईश्वरीला आता माझा खूप राग असेल, त्यामुळे मात्र आता ही जी काही मदत आहे तर ती मदत तू केलेली आहे असे तू आता ईश्वरीला म्हणजे मदत हे पैसे दे आणि ईश्वरीला म्हणा बाबांची काळजी घे, मी लवकरात लवकर तिकडे ते तेथे येऊन पोहोचतो. तर आता आकाशने फोन ठेवल्यानंतर आकाश घाईने आता इकडे यायला निघलेला असतो, परंतु आता त्या अगोदर मात्र आकाश हा ईश्वरीला अगदी रूमच्या बाहेर काढण्यासाठी अगोदर घरी येतो. ईश्वरीला आता तो अगदी इतकी म्हणजे प्रेमाने मदत करतो, म्हणतो की हे बघ ईश्वरी, तू काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, एक भाऊ म्हणून मी तुझ्या पाठीशी आहे, तू अगदी स्वतःला एकटी समजू नको. तेव्हा आता ईश्वरीला एक खूप मोठासा दिलासा मिळतो, परंतु ईश्वरीला असं वाटतं की नक्की अर्णव सरच आलेले आहे, म्हणून आता ईश्वरी अर्णव सर असं जेव्हा म्हणते, आकाश म्हणतो की हे बघ अर्णव आता खूप टेन्शनमध्ये आहे, ईश्वरी तू प्लीज त्याला समजून घे आणि लवकरात लवकर तो तुला भेटायला येईल, परंतु आता तुझ्या बाबांचं ऑपरेशन होणं हे खूप गरजेचं आहे, त्यांना योग्य ती ट्रीटमेंट अगदी वेळेवर नाही मिळाली तर बाबांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, जे आहे मी तुला नंतर सर्व काही सांगतो. आणि त्याच वेळेस मात्र आता ईश्वरी तेथे जी फाईल ठेवलेली आहे, कारण जे लेटर आहे तर ते लेटर आकाशला म्हणते की हे लेटर तुम्ही अर्णव सरांना परत प्लीज मागे द्या.
हे जे काही अर्णव सरांनी लेटर दिलेलं आहे हे लेटर अर्णव सरांचंच आहे, त्यामुळे हे लेटर त्यांना मागे द्या. म्हणून आता लेटर जेव्हा ती घ्यायला जाते तोच लगेच तिला त्या लेटरमध्ये अंजली आणि राकेशचा फोटो सापडतो. आणि आता जेव्हा आकाश हा फोटो बघतो तर आकाशला धक्काच बसतो. आकाश म्हणतो की ईश्वरी, हे तर राकेश आहे, आमचे जीजू, अंजली ताईंचे मिस्टर. तेव्हा मात्र आता ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते. परंतु आता आकाश म्हणतो की हे सर्व काय आहे आता आणि हे आमचे राजेश जीजू आहे. तर ईश्वरी म्हणते की नाही आकाश सर, तुमचा काहीतरी गैरसमज होतो. हे अगदी राकेश जे आहेत आमचे, माझं आणि त्यांचं लग्न ठरलेलं आहे. तर आकाशच्या पायाखालची जमीन सरकते. आकाश म्हणतो की ईशू तू काय बोलतेस? आणि तेवढ्यात नम्रतासुद्धा तेथेच असते, कारण नम्रतासुद्धा हॉस्पिटलला गेलेली नसते आणि सुप्रिया गेलेली असते. तेव्हा मात्र आता सुप्रिया जेव्हा तिकडे जाते तर इकडे आता आकाशला एक धक्का बसलेला असतो. नम्रता म्हणते की हो आकाशजी हे राकेशजी आहेत. तर आकाश म्हणतो की नाही, हे अंजली ताईंचे मिस्टर म्हणजे आमचे जीजू आहेत. तेव्हा आता ईश्वरीच्या आणि नम्रताच्या पायाखालची जमीन सरकते. नम्रता म्हणत असते की ईशू, मी तुला सांगत होते की राकेशजीवर मला काहीतरी डाऊट येतोय, राकेशजी नक्की आपल्याला फसवतील. आणि हे बघ, मला तर असं वाटतं की बाबांचा ॲक्सिडेंट करणारे सुद्धा हे राकेशजीच असतील. तेव्हा आता ईशू म्हणते की नाही, परंतु राकेशजी आपल्यासोबत असं का वागले असतील, नक्की त्यांनी आपल्याला इतकं का फसवले? त्यानंतर मात्र आता आकाश म्हणतो की आता लवकरात लवकर हे सर्व सत्य तर आपल्याला शोधावं लागेलच, परंतु आता बाबांचा ईश्वरी तुझ्या जीव वाचणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तेवढ्यात आता अविनाश मामा हा इकडे अर्णवकडे येतो आणि अर्णवकडे आल्यानंतर मात्र अविनाश मामाला सर्व काही माहिती होते, कारण आता अर्णव म्हणतो की पैशाची ईश्वरीला अगदी गरज असेल, आपल्याला लवकरात लवकर पैसे आणखीन पाठवावेच लागेल, कारण मी आता आकाशला सांगितले पैसे पाठवण्यासाठी, परंतु आकाशला अगदी काही कमीच पैसे होते, त्यामुळे मात्र आता जास्तीत जास्त पैसे ऑपरेशनसाठी लागतील. त्यामुळे हे मी एक काम करतो, मामा ही पैसे आहे तर तुझ्या नावावर ट्रान्सफर करतो आणि ते पैसे तू ईश्वरीला नेऊन दे. अविनाश मामा म्हणतो की ठीक आहे, जरी तुला आजीने वचन घातलेलं असेल की पैसे म्हणजे जरी आपल्याला द्यायचे आहे, जरी तू तिकडे तुला जाता येत नसेल तर मी जातो, कारण मला तर अजूनपर्यंत वचन काही घातलेले नाही. त्यामुळे मात्र आता अर्णव हा मामांच्या नावे सगळे काही पैसे ट्रान्सफर करतो आणि आता त्या अगोदरच मात्र अंजली ही कुणाला नाही विचारता तिकडे गेलेली असते. परंतु तेथे जेव्हा आता अंजली येत आहे आणि आता हा राकेश तेथेच असतो. राकेश मात्र आता सुप्रियाच्या अगदी मागे पुढे करत असतो, परंतु सुप्रिया आता जेव्हा अंजलीला बघते, अंजलीला काही ती ओळखत नाही, परंतु आता सुप्रिया ही तेथे अगदी रडत असते. अंजली जेव्हा तेथे येते तर आता राकेश घाईने तेथे अगदी एका पडद्यामागे लपतो. तेव्हा आता त्याला रागसुद्धा येतो की अंजली कशाला येथे तडमडायला आली असेल, काय गरज होती हिला येथे येण्याची. तेव्हा आता अंजली सुप्रियाला भेटते. ईश्वरीच्या आई तुम्हीच का असं विचारते. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की हो, ईश्वरीची आई मी, परंतु तुम्ही कोण आहात? तेव्हा आता अंजली म्हणते की मी म्हणजे अर्णवची बहीण, अर्णव राजशिर्के. आता राजशिर्के हे नाव ऐकल्यानंतर आता सुप्रियाला तर धक्काच बसतो. सुप्रिया म्हणते की राजशिर्के. तेव्हा आता अंजली तिच्या वडिलांचं नाव सांगते. आता ते ऐकल्यानंतर सुप्रियाला एक खूप मोठा धक्का बसतो. सुप्रिया म्हणते की आता ह्याच अगदी म्हणजे जे काही आपल्या आयुष्यात घडून गेले आणि अंजलीचे वडील होते ते, अंजलींच्या वडिलावर जो काही आरोप करण्यात आला होता तर तो आरोप खोटा होता. इतक्या वर्षीचे हे बाता पंचवीस वर्षाचे जे सत्य आहे ते सत्य मात्र अजूनपर्यंत आपण विसरलो नाही की एक ती भली व्यक्ती होती आणि त्या भल्या व्यक्तीमुळे आता जे काही त्या भल्या व्यक्तीवर अगदी त्यांच्या नावावर जो काही अगदी हा डंक लागलेला आहे, जो त्यांच्या चारित्र्यावर संशय घेण्यात आले, परंतु ते तसे नव्हते. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की तुम्ही राजशिर्के साहेबांच्या मुलगी का? तेव्हा अंजलीला राग येतो. अंजली म्हणते की ते राजशिर्के साहेब कोण होते हे मला माहिती नाही आणि तुम्ही त्यांचं प्लीज नावसुद्धा घेऊ नका. आता सुप्रियाला असं वाटतं की अंजली का असं म्हणत असेल आणि तिलासुद्धा आता अर्णवप्रमाणे आपल्या बाबांचा तिरस्कार का असेल. अर्णवलासुद्धा एकदा मागे त्याच्या बाबांचं नाव घेतल्यानंतर अर्णवला राग आलेला असतो आणि अर्णवने फक्त आपल्या आईचं सात्विकाचं नाव घेतलेलं असते. त्यामुळे आता सुप्रियाला हे काही समजत नाही, परंतु अंजलीच्या तोंडातून आता त्यांच्या आई आणि बाबांबद्दल समजते. आता सुप्रियाला तर धक्का बसलेला असतो. एकतर तिची तब्येतसुद्धा आता संजयच्या ह्या अवस्थेमुळे खूप टेन्शनमध्ये ती असते. स्वतःच्या तब्येतीकडे तिची काही लक्ष नसते. ती फक्त आता संजयचा जीव कसा वाचेल म्हणून देवाची आराधना करत असते. तेव्हा आता अंजली म्हणते की म्हणजे तुम्ही नक्की कोण आहात आणि तुम्ही माझ्या वडिलांना बाबांना कसे ओळखतात? तर आता सुप्रिया म्हणते की अगं मी तुला हे सर्व काही नंतर सांगेल आणि एक खूप मोठं असं सत्य दडलेलं आहे, त्या सत्याबद्दल मी तुला नक्की सांगेल. तेव्हा आता लगेच सुप्रिया अंजलीचे आभार मानते आणि अर्णव का आला नाही? आता हे बघा, म्हणजे मागच्या वेळेस आता ईश्वरीच्या बाबांनी अर्णवच्या थोबाडीत मारली आणि त्याबद्दल मी तुमची माफी मागते, कारण त्यांचंसुद्धा आता अर्णवबद्दल एक खूप मोठा गैरसमज झालेला आहे. अंजली म्हणते की हे बघा, आता ते महत्त्वाचं नाही, आता फक्त आपल्याला म्हणजे ईश्वरीच्या बाबांचा जीव वाचवणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि अर्णव घा बद्दल तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. अर्णव घाईने जेव्हा त्याला कळाले तेव्हा तो इकडे यायला येण्यासाठी निघाला होता, परंतु आता जे काही मागच्या वेळेस घडलेले आहे ईश्वरीचे बाबा आणि अर्णव यांच्यामध्ये जे काही झाले त्यामुळे आजी मात्र ते सर्व वि विसरायला तयार नाही आणि आता आजी मात्र त्याने अर्णवला इकडे येऊन दिले नाही, परंतु अर्णवने मात्र आता जे पैसे जे काही ट्रीटमेंटसाठी लागणार आहे ते सर्व पैसे ट्रान्सफर केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका आणि ईश्वरीच्या बाबांची ट्रीटमेंट लवकरात लवकर चांगल्या डॉक्टरांकडे करून घ्या. आता अर्णव त्याच्या परीने प्रयत्नसुद्धा करेल, म्हणजे जे चांगले डॉक्टर आहे तर तो सुद्धा डॉक्टरांची व्यवस्था करेल, पैशाची व्यवस्था त्याने केलेली आहे आणि काही ना अगदी विचार न करता तुम्ही ते पैसे खर्च करा आणि बा त्या ईश्वरीच्या बाबांना लवकरात लवकर बरे करा. मी सुद्धा देवाकडे हीच प्रार्थना करेल की ईश्वरीचे बाबा लवकरात लवकर बरे होईल. आता मात्र ह्या राकेश आहे तर राकेशला खूप टेन्शन येते. राकेश म्हणतो की ही अंजली केव्हा इथून जाईल असे आता त्याची अवस्था होते. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की राकेशजी होते इथे, राकेशजी कुठे गेले? म्हणून आता अंजली विचारते की राकेशजी कोण? तर आता सुप्रिया सांगते की ईश्वरीचं ज्यांच्याशी लग्न जमलेले आहे तर ते राकेशजी. तर लगेच अंजली म्हणते की हो, त्यांनासुद्धा भेटले असते तर बरं झालं असतं, परंतु ते कुठे गेले असेल? तेव्हा लगेच सुप्रिया इकडे तिकडे बघत असते, परंतु राकेश मात्र लपलेला असतो आणि तो मात्र ह्या दोघींना बघतो आणि अंजली काही अजूनपर्यंत तेथून गेलेली नसते. आणि त्याच वेळेस तेथे आकाश, नम्रता आणि ईश्वरी हे सगळेजण येऊन पोहोचतात. ईश्वरी आता अंजली ताईला बघून अगदी घट्ट मिठी मारते आणि खूपच रडत असते. तेव्हा अंजली म्हणते की ईश्वरी तू काही काळजी करू नको, मी आहे ना तुझ्यासोबत आणि अर्णवसुद्धा तुझ्यासोबत आहे. जरी काही लागले तर तू एकटी एकटीला समजू नको, आम्ही सगळेजण तुझ्यासोबत आहोत. तेव्हा आता आकाश ईश्वरीला सांगतो, अर्णव जरी येथे आला नसला परंतु अर्णवच्या जीवाची किती तळमळ होते आणि आता ऑपरेशनची सर्व पैशाची खर्च अर्णव एकटा करतोय, त्यामुळे काही न संकोच करता तू आत्तापर्यंत फक्त बाबांची काळजी घे आणि जे काही आता खर्च आहे तो प्रत्येक खर्च आम्ही करतो ईश्वरी, त्यामुळे तू आता अर्णवबद्दल गैरसमज करून घेऊ नको. तेव्हा आता राकेशला हे ऐकल्यानंतर धक्काच बसतो. राकेश म्हणतो की आता हे सर्व करून ह्या मेहुणे साहेबांनी पुन्हा एक खूप मोठा प्लॅन केलेला आहे तर ईश्वरीला जवळ आणण्यासाठी आता नक्की आपल्यालाच काहीतरी करावे लागेल. म्हणून आता राकेश दुसरा प्लॅन करायला सुरुवात करतो, परंतु आता ईश्वरीसमोर राकेशचं खरं रूप तर आता आलेले असते, कारण जो अंजली आणि ते फोटो आहे. आता मात्र जेव्हा आकाश आणि ईश्वरी, नम्रता हे सगळेजण तेथे येतात, परंतु ते अंजलीसमोर शांत बसतात. आता म्हणजे आकाशला सुद्धा खूप वाईट वाटत असतं, परंतु आता आकाश तरी शांत असतो. तेव्हा मित्रांनो आता जे काही ह्या राकेशचं भांडं आहे तर ते लवकरात लवकर सर्व राजा शिर्के कुटुंबासमोर कसे येते आणि लवकरच पुढे काय होते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.